हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. तर आज आपल्या व्हिडिओला जवळजवळ 4:45ला सुरुवात झालेली आहे आणि कारण आज आहे हुताशनी पौर्णिमा, म्हणजे आपल्याकडं होळीचा सण. होळीचा सण हा सर्वत्र साजरा केला जातो, परंतु त्याचं ज्या ज्या भागांनी ते ते महत्त्व पूर्णपणे वेगळं आहे. तर त्यासाठी आज मी जवळजवळ 4:45लाच उठले. घराबाहेर भरपूर अंधार होता आणि एवढ्या लवकर बाहेर जाऊन जमणार नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता आपलं पहिलं घरातलं सगळं आवरून घ्यावं आणि नंतर मग बाहेरचं आवरावं. तर पहा आता मी उठल्या उठल्या काय केलं, सगळी घरातली झाडलोट आधी करून घेतली, खिडक्या वगैरे सगळं काही पुसून घेतलं आणि त्यानंतर मग फरशी पुसून घेतली. कसं आहे ना, सण असला की कामं पण जास्तीचे असतात आणि ते आवरणं पण गरजेचं असतं. त्यामुळे असं थोडंसं लवकर उठलं की आपली पहिले साफसफाई करून घेतली की आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि सण असल्यासारखं पण वाटतं. तर आता मी काय केलं, सगळ्यात आधी उठून सगळे घरदारं सगळं झाडून घेतलं, फरशी पुसून घेतली, खिडक्या वगैरे सगळं काही स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर जवळजवळ 6 ते 6 वाजले होते. त्यानंतर मी आले बाहेर. पहा आता बाहेर आल्यानंतर मी सगळ्यात आधी पहिला एक झाडू असतो तो मारून घेतला आणि त्यानंतर मग आम्हाला जायचं होतं फिरायला. फिरायला म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आम्ही एक अर्धा तास चक्कर मारत असतो आणि त्यानंतर मग आपल्या दुसऱ्या कामाला सुरुवात करायची. मी झाडू मारत होते तोपर्यंतच हे बाहेर जाऊन थांबले होते. गेटचं कुलूप वगैरे सगळं उघडलेलं होतं, अजून पण बाहेर जरा अंधारच होता म्हणून ते पण बाहेर आलेले होते, कारण या टायमाला आम्ही रोज अर्धा तास चक्कर मारत असतो. पाहता आमच्या चक्कर मारून झाल्या, एक अर्धा तास फिरणं झालं आणि त्यानंतर मग आता मला बाहेरचं सगळं काही धुवून काढायचं होतं. बोर चालू केला आणि सगळे झाडं वगैरे सगळ्याला पाणी घालून बाहेरचं मी सगळं पोर्चमधलं, तुळशीपासलं आणि बाहेरचं सगळीकडे पाणी मारून घेतलं. तर माझ्या वाचनात एक लेख आलेला आहे, इथं मी तुम्हाला वाचून दाखवते, तोपर्यंत माझे बाहेरचं पण आवरून होईल. एकमेकांना सहकार्य करणे, मदत करणे, दुसऱ्यांबद्दल चांगली भावना ठेवणे हे नेहमी आचरणात आणले तर जीवनाला एक नवीन आयाम प्राप्त होईल. दुसऱ्यांनी चांगले म्हणावे ही अपेक्षा चुकीची आहे.
स्वतःला स्वतःचे मूल्यमापन करता आले पाहिजे. आपण जे काही करतो ते बरोबर आहे की चूक आहे हे आपण अंतर्मन नेहमीच सांगत असते, त्यामुळे त्याला फसवता येत नाही. प्रत्येकालाच आपण आवडतो असे कधी होत नाही. त्यामुळे स्वतःशीच प्रामाणिक असणे गरजेचे असते. चांगल्या वाईटाची व्याख्या ही व्यक्तिपरत्वे बदलत असते. ज्याला आपण फायद्याचे ठरतो तो आपल्याला चांगला समजतो आणि ज्याला अडचणीचा ठरतो त्यांच्यासाठी आपण वाईट ठरतो. मग त्या ठिकाणी आपण बरोबर असलो तरीही सगळ्यांनाच खुश ठेवणे शक्य नसते. म्हणून आपण स्वतः प्रामाणिक भूमिका ठेवावी. मग कुणी काहीही म्हणो, आपण आपलं चांगलं काम चालू ठेवायचं. इतरांचं त्यांच्यापाशी फक्त आपल्यातला चांगुलपणा कमी होऊ द्यायचा नाही. तर पहा, असा सुंदर लेख आज माझ्या वाचण्यात आला होता, त्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं. आणि जो हा लेख आहे तो खरंच अगदी बरोबर आहे. माणूस हा असा एक प्राणी आहे, तो आपल्या सोयीनुसार माणसांचा किंवा कशाचाही वापर करून घेत असतो आणि जर आपण त्याला ती साथ नाही दिली तर तो आपल्याला बरोबर वाईट ठरवत असतो. मग आपण कसेही असलो, आपण बरोबर असलो तरी चालतं, परंतु माणूस आपल्याशी असाच वागतो. त्याच्या जर फायद्याचा असेल तर तो आपल्याला चांगलं म्हणतो आणि आपण जर त्याच्या फायद्याचं नसेल तर तो आपल्याला कधीच चांगलं म्हणणार नाही. असे अनुभव भरपूर येत असतात. मला तर भरपूर आलेले आहेत, तुम्हालाही येत असतील. तर असो, लोक काय म्हणतात, लोकांना काय वाटतं याकडे दुर्लक्ष करून आपलं आपण जीवन आनंदी जगायचं असतं आणि त्याचा प्रयत्न आपण नक्कीच करायचा असतो. आपण फक्त आपल्या जीवनात कधी कुणाचं वाईट करायचं नाही, कधी कुणाचं वाईट चिंतायचं नाही. आपल्याला मनाला जर पटलं तर आपण तिथं लक्ष द्यायचं, नाही पटलं तर आपण तिथं सरळ दुर्लक्ष करून बाजूला व्हायचं. तर पहा, आता माझं सगळं काही बाहेरचं आवरून झालं, त्यात आता मला करायचा होता डबा. म्हणजे मी करत होते नाश्त्याचा स्वयंपाक, परंतु नाश्त्यामध्ये मी इथं चपाती भाजीच केली होती, कारण साहेबांना जायचं होतं शाळेमध्ये आणि बरोबर 7 वाजले होते आणि त्यांना जायचं होतं 7:30ला. तर आता इथं मी घाई घाई काय केलं, पहिले मेथीची भाजी टाकून घेतली आणि पीठ मळून ठेवलेलंच होतं. इथे मी अगदी साधी आणि सिंपल मेथीची भाजी केली. आधी काय केलं, थोडंसं मिरची बारीक करून घेतली, कढईमध्ये तेल घालून घेतलं, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि मेथी घालून घेतली आणि त्यानंतर मग थोडंसं दाण्याचं कूट मोठं मोठं घालून घेतलं आणि मीठ घालून भाजी परतण्यासाठी ठेवून दिली. आणि आता देत आहे साहेबांना नाश्ता. त्यांना नाश्ता देऊन झाला तोपर्यंत माझी भाजी पण बऱ्यापैकी शिजत आली होती. त्यानंतर मग मी पोळ्या लाटून घेतल्या.
तर मला द्यायचा होता डबा, त्यामुळे सगळ्यात आधी मी घेतला चपात्या करून, कारण आज सकाळ सकाळची शाळा असल्यामुळे यांना जायचं होतं शाळेत, त्यासाठी मी आता हा डबा बनवून घेतला. आणि दुपारी पण आज पोळ्यांचा स्वयंपाक होता, त्याच्यामुळे डबल स्वयंपाक करावा लागणार होता आणि पोळ्यांचा स्वयंपाक लवकरच करावा लागणार होता, म्हणून आज सकाळ सकाळ चपाती भाजीच बनवली. मुलांना पण होईल आणि डब्याला पण होईल. हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. तर आज आहे हुताशनी पौर्णिमा, म्हणजे होळीचा दिवस आणि सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता व्हिडिओला आपली लवकरच सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळ सकाळ माझे बरेच कामं आवरलेले आहेत. बाहेरचं सगळं आवरून झाले, घरातलं पण फरशी वगैरे सगळं पुसून झाले आता, आणि साहेबांना पण डबा करून वाटा लावले. आता मला करायची आहे devpuja आणि चला मग आता पहिले devpuja करून घेऊया. तुळशीची पूजा करायची, उंबरापूजन करायचे, लेपन करायचे, रांगोळी काढायची, ही सगळी कामं आता मला बाकी आहेत माझे अजून, ते मला सगळे करून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी तुळशीला पाणी घालून तुळशीची पूजा करून घेते आणि त्यानंतर मग devpuja करते.
महापुरुषा त्रिकालभरता देवांचा देव अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगते महिमयाचा एकची पदमात्र, अदृश्याते नांदती त्रिपद याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर पहा आता माझी तुळशीची पूजा झाली, devpuja झाली. त्यानंतर मी आता उंबऱ्याचं लेपन करून घेत आहे. उंबऱ्याचं लेपन आज सण असल्यामुळे करायचंच, परंतु दर शनिवारी, गुरुवारी किंवा सोमवारी आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण उंबऱ्याला लेपन करायचं. उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि आपला दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवायचा. त्यानंतर आपल्या दारामध्ये छोटीशी एक रांगोळी काढून घ्यायची आणि आपला उंबरा असा मस्त असा सजवायचा. असं केल्याने लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात यायला प्रसन्न होते आणि आपल्यालाही घरामध्ये प्रसन्नच वाटत असतं. उंबऱ्याचं लेपन वगैरे झालं, त्यानंतर मग दरवाजामध्ये एक रांगोळी काढून घेतली, तुळशीपुढं पण रांगोळी काढून घेतली. चला आता सगळं काम आवरलंय, devpuja झाली, तुळशी पूजा झाली, उंबरा लेपन पूजा सगळं काही झालंय. आता ठेवलाय मी चहा. चहा घेऊया आणि आपलं गुरुचरित्राचं पारायणाचं वाचन करायचंय आणि ते पण कर. चला घ्यायची ना चहा?
चला येते ना.
हे पहा आमचे कसे निवांत आहेत,
घ्या बघा.
कसे मोबाईल बघत पडले. पहा आता एवढं काम सगळं आवरेपर्यंत मला जवळजवळ 9:45 वाजले होते. आता गुरुचरित्र पारायण वाचायला बस. इथे मस्त असं ठेवलाय चहा. आता चहा घेऊया.
चला तर मग आता मस्त असा चहा घेऊया.
लाव. तोंडाला लाव ना.
काय?
कप लाव ना तोंडाला.
पा, मस्त असा गरम गरम चहा. श्री स्वामी सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. तर पाहता माझं गुरुचरित्र पारायण, नित्यसेवा, स्वामीचरित्र पारायण सगळं काही झालंय. आता बरोबर 12ला 5 मिनिट टाईम आहे आणि मला करायची आहे खिचडी. बरं असल्यामुळं बनवायची आहे खिचडी, साबुदाणा खिचडी. चला मग आता खिचडी बनवूया, खाऊया आणि मग नंतर भेटू. तर पहा आता झाली माझी खिचडी, साबुदाणा खिचडी झाली आहे. आता खायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे गुरुचरित्र पारायणाला. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.